नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत टॉप 10 हिंदी सिनेसृष्टीतील ब्लॉकबस्टर चित्रपट, जे बॉक्स ऑफिसवर जबरदस्त यशस्वी ठरले आणि प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. चला तर उशीर न करता सुरुवात करूया. Number 10, Baahubali 2 the conclusion. सुरुवात करूया महाकाय चित्रपट बाहुबली 2 the conclusion पासून. प्रभास, अनुष्का शेट्टी आणि राणा दग्गुबाती यांच्या अभिनयाने हा चित्रपट एक ऐतिहासिक ब्लॉकबस्टर ठरला. याने जगभरात 1800+ कोटीहून अधिक कमाई केली आणि आजही लोकांसाठी आवडता चित्रपट आहे. नंबर 9, दंगल. आमिर खानचा दंगल हा चित्रपट फक्त एक बॉक्स ऑफिसवर हिट नव्हता, तर एक प्रेरणादायी चित्रपट होता. फोगाट बहिणींच्या खऱ्या आयुष्यावर आधारित ही कथा 2000 कोटीहून अधिक कमाई करत आजही लोकांच्या हृदयात आहे. Number 8, KGF chapter 2. KGF chapter 2ने संपूर्ण भारतात धुमाकूळ घातला. यशचा रॉकीभाई अवतार, धडाकेबाज ॲक्शन आणि स्टायलिश सिनेमॅटोग्राफीमुळे हा चित्रपट जबरदस्त हिट झाला. नंबर 7, पठाण. बॉलिवूडचा किंग शाहरुख खान 4 वर्षांनंतर परत आला आणि पठाणने बॉक्स ऑफिसवर इतिहास रचला. जबरदस्त ॲक्शन, दीपिका शाहरुख खानची केमिस्ट्री आणि सलमान खानचा कॅमिओ यामुळे हा चित्रपट सुपरहिट ठरला. नंबर 6, बजरंगी भाईजान. सलमान खानचा बजरंगी भाईजान हा केवळ एक ॲक्शन फिल्म नव्हती, तर भावनिक प्रवास होता. या चित्रपटाने 900+ कोटींचा व्यवसाय केला आणि संपूर्ण भारतात तसेच पाकिस्तानमध्येही प्रचंड गाजला. नंबर 5, टायगर 3. यशराज फिल्म्सच्या स्पाय युनिव्हर्समधील टायगर 3ने जबरदस्त धमाका केला. सलमान खान, कतरिना कैफ आणि इम्रान हाशमी यांचा अभिनय, थरारक ॲक्शन आणि उत्तम पटकथा यामुळे हा चित्रपट सुपरहिट ठरला. नंबर 4, गदर 2. गदरनंतर तब्बल 22 वर्षांनी आलेला गदर 2 हा चित्रपट सनी देओलच्या चाहत्यांसाठी एक पर्वणी ठरला. या चित्रपटाने 650 कोटीहून अधिक कमाई केली आणि प्रेक्षकांनी त्याला डोक्यावर घेतले. नंबर 3, RRR. SS Rajamouli दिग्दर्शित RRR हा केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात गाजला. या चित्रपटाने 1200+ कोटींची कमाई केली आणि नाटू नाटू या गाण्याने ऑस्करही जिंकला. नंबर 2, जवान. शाहरुख खानच्या जवानने सर्व रेकॉर्ड्स तोडले. ॲटलीच्या दमदार दिग्दर्शनात बनलेला हा चित्रपट 1000+ कोटींच्या कमाईसह ब्लॉकबस्टर ठरला.
नंबर 1, छावा. छावा हा 2025 मधील एक ऐतिहासिक हिंदी ब्लॉकबस्टर चित्रपट आहे, जो छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमी जीवनावर आधारित आहे. हा चित्रपट त्यांचा शौर्य, बलिदान आणि स्वराज्यासाठी केलेल्या संघर्षाची रोमांचक कथा सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला या यादीतील कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडला? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.